अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमच्या ह्या चॅनलवरती. स्वामी महाराज तुमचे सर्वांचे चांगले करो, कल्याण करो, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ह्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. देव म्हणतात, बाळा क्षण गमावू नका, कारण दैवी भेटवस्तूंचा मार्ग या संदेशातून आज तुम्हाला मिळणार आहे. तू एकटा नाहीस माझ्या लेकरा. ज्या वाईट गोष्टींना तू सामोरे गेलास आता त्याच्यापासून तुझी सुटका होणार आहे. बाळा, जेव्हा तू नामस्मरण करतोस तेव्हा तुझ्या मनातील नकारात्मक विचार जे असतात, जसे की देवा हे होईल की नाही, असे होईल का, हे मला जमेल का, जर का तू मनामध्ये शंका घेऊन आमचे नामस्मरण करशील तर तुझ्या मार्गात कायम अडचणीच येत राहतील लेकरा. त्यामुळे तू आमच्यावर विश्वास ठेव, तुझे सगळे निशंक आमच्यावर सोपव आणि तुझे सत्कर्म तू करत राहा. बाळा, मनातील सर्व काही तू यावेळी जे काही विचार करीत आहेस त्यात जर काही निगेटिव्ह विचार असतील तर तू इथे याच क्षणी मनातून काढून टाक, कारण देव जिथे येतात तिथे कशाचीही कमतरता भासत नाही आणि राहत सुद्धा नाही. तुम्ही इच्छिलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होते, पण तुमचा देवावरील विश्वासही दृढ असायला हवे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप देखील करा. स्वामी भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर एक गोष्ट तुम्ही विसरू नका. कर्मा रिटर्न्स हे तर असतंच. तुम्ही चांगले केले तर त्याचे फळ चांगले मिळणार, मात्र त्यावेळी समोरच्याने वाईट कृत्य केले तरी त्याला माफ करून त्याच कृतीतून पॉझिटिव्ह असे काहीतरी काय करता येईल हे पहा. ह्या संदर्भातच मी तुम्हाला एक छानशी कथा सांगते. एका सुंदर शहरात छान बंगल्याची एक कॉलनी होती. त्या कॉलनीत एक बंगला बरेच दिवस रिकामा होता. त्यामुळे शेजारच्या बंगल्यातील मंडळी त्यांच्या बागेत कचरा रात्री हळूच या बंद असलेल्या बंगल्याच्या आवारात टाकून देत असत. त्यामुळे तिथं कचऱ्याचा भला मोठा ढीग साचलेला होता. अशातच एक दिवस त्या बंद बंगल्यात एक तरुण जोडपं राहायला येतं. कंपाऊंड दार उघडून ते आत येतात, समोर कचऱ्याचा ढीग दिसतो. तेव्हा ती चिडते, वैतागते, हे असं कुणी केलं असेल यावर तडफड व्यक्त करते. तो मात्र शांत असतो. तिला आधी आत तर जाऊया असं म्हणून तिला आत घेऊन येतो. येतानाच बाहेरून जेवून आल्याने आता हाताशी वेळ असते, तर तो तिला म्हणतो, गॅलरी त्यातल्या त्यात स्वच्छ दिसतेय, तर तू तिथे थोडा आराम कर, असं म्हणून तिला तिथे बसून ह्या हा हातात झाडू घेऊन आधी पूर्ण घर साफ करतो, नंतर बागेत येतो. तिथला कचऱ्याचा ढीग नीट एका कोपऱ्यात नेतो. बागकामासाठी लागणारे साहित्य तिथेच बागेत एका छोट्या कपाटात असतात.
त्यातून तो कुदळ फावडे घेऊन एक छोटा खड्डा तयार करतो. त्यात हा कचरा टाकून वरती थोडी माती आणि पाणी शिंपडून खड्डा बंद करतो. नंतर पाईप घेऊन तो पूर्ण बागेच्या परिसरात मस्त पाणी मारतो. मरगळलेली ती झाडे आता एकदम तरारून येतात. जमिनीची हिरवळ देखील जणू खुश होऊन डोलू लागते. एक प्रकारचं चैतन्य तिथं अवतरतं आणि त्या त्याच्या लक्षात येतं की बागेत मस्त आंब्याचे, चिकूचे, पेरूचे झाडे आहेत. त्या झाडाला मग तो थोडंसं पाणी टाकून ठेवतो. हे करता करता संध्याकाळ होते होते तोही थकून गेलेला असतो. तोवरती ही आतून बाहेर येते आणि म्हणते, मी आतलं सामान बऱ्यापैकी लावलं आहे, मात्र आता किचनचा कंटाळा आलाय रे. तो म्हणतो, हरकत नाही, आपण बाहेर जाऊया, थोडं फिरणं पण होईल आणि येताना खाऊन पण येऊ. त्याप्रमाणे दोघे तयार होऊन बाहेर जातात. त्या दरम्यान शेजारच्या त्या बंगल्यातले लोक तोवर हे सगळं पाहत असतात. मात्र रोजच्या सवयीने रात्रीच्या अंधारात ते स्वतःचा कचरा या स्वच्छ केलेल्या बंगल्यात टाकतात आणि दारे बंद करून घेत आत बसतात. हे तरुण जोडपं जेव्हा फिरून खाऊन घरी येतात तेव्हा त्यांना पुन्हा दिसतं की पुन्हा शेजाऱ्यांनी कचरा टाकला आहे. ती मात्र आता यावेळी खवळते, मी बघतेच त्यांच्याकडे, म्हणून ती शेजारच्या घरी जायला निघणार. इतक्यात तो तिला थांबवतो आणि हसून म्हणतो, तू आत जा, बाकी सोड माझ्यावर. असं म्हणून तिला आत पाठवून तो पुन्हा खराटा घेऊन कचरा गोळा करून त्या दुपारी केलेल्या खड्ड्यात टाकून पाणी टाकून देतो. असे रोजच होऊ लागते. शेजारचे अंधाऱ्या रात्री कचरा टाकून जाता आणि हा खराटा घेऊन तो खड्ड्यात टाकून ठेवून ठेवत असे. हळूहळू त्या खड्ड्यातील कचऱ्याचे मस्त सेंद्रिय खत तयार होते. ते खत तो बागेतल्या फळझाडांना टाकत राहतो. त्यामुळे लवकरच त्या झाडाला मस्त फळे येतात. आणि त्या दिवशी तो एका धमाल निर्णय घेतो. एक नेहमी प्रमाणे रात्री शेजारचे कचरा टाकून जातात. तो हा कचरा गोळा करून शोष खड्ड्यात टाकतो आणि सकाळी उठल्यावर त्या बागेतील झकास अशी तयार झालेली फळे तोडून एका टोपलीत भरून ती टोपली घेऊन शेजारच्या घरी जातो आणि बेल वाजवतो. आतून तिथली मंडळी पीप हॉलमधून पाहतात, हा तर तरुण दिसतोय. ते शेजारी गडबडतात की आता हा भांडायला आला की काय, असं म्हणून तो भांडणाच्या तयारीत ते दार उघडतात तर समोर हा तरुण हसतमुखाने हातातील फळाची टोपली त्या शेजाऱ्याला देतो. शेजारी चकित होतो. शेवटी ओशाळून तोच म्हणतो की आम्ही रोज कचरा टाकत होतो तरी तुम्ही भांडण करत नाही, तर उलट आम्हालाच फळे द्यायला आलात, हे कसे काय? तेव्हा तो तरुण म्हणतो, ज्याच्याकडे जे असते ते तो देत असतो. तुमच्याकडे कचरा होता तो तुम्ही दिला, माझ्याकडे फळे होती ती मी दिली. या उलट यामध्ये मी तुमचेच आभार मानेन की तुम्ही दिलेल्या कचऱ्यामुळेच माझ्या झाडाला लवकर फळं आली, त्यामुळे thank you. असे बोलून शांतपणे तो नि- तरुण निघून जातो.
स्वामी भक्तांनो, एक नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर एकच गोष्ट तुम्ही विसरू नका, कर्मा रिटर्न्स हे तर असतंच. तुम्ही चांगले केले तर त्याचे फळ चांगले मिळणार. मात्र त्याच वेळी समोरच्याने वाईट कृत्य केले तरी त्याला माफ करून त्याच कृतीतून पॉझिटिव्ह कसे काय करता येईल हे पहा. जसे त्या तरुणाने कचऱ्याचे खत केले, मग तुम्हाला मनाला शांतता लाभेल, चिडचिड होणार नाही. अमुकने माझ्या आयुष्याचे वाटोळे केले, त्याने माझे नुकसान केले, त्याच्यामुळे माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले, अशा बऱ्याच तक्रारी काही जण करत असतात, पण त्यात काहीच तथ्य नसते. कुणीच कुणाचे असं वाटोळे करत नसतो, तर तुम्हीच काहीतरी वाईट कर्म केलेले असते तर तेच रिटर्न्स तुमच्याकडे येत असते. हे कळले तर जीवन सुखकर होईल. कर्म हे असे एक हॉटेल आहे जिथे ऑर्डर द्यावी लागत नाही, तिथे तुम्हाला तेच मिळतं जे तुम्ही शिजवलेलं असतं. कुठेतरी मस्त ऐकण्यात आलेलं ते शेवटी दाग तेरे दामन में दामन के धुले न धुले, नेकी तेरी कहीं तुले न तुले, मांग मांग ले गलतियों की माफी कभी तो खुद से ही, क्या पता ये आंखें कल खुले न खुले. स्वामी भक्तांनो, आजचा हा सुंदर भक्तिमय आणि एकदम आयुष्याला नवीन वळण देणारा जर संदेश तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी आई मी तुझं बाळ आहे, माझं रक्षण कर, मी तुम्हीच माझे तारणहार आहात असे स्वामी माऊलींजवळ तुम्ही प्रार्थना करा आणि स्वामी महाराजांची भक्ती करा, नामस्मरण करा. कारण जो भक्त स्वामींच्या पायाशी येतो, स्वामींच्या खांद्यावरती डोकं ठेवतो, त्यांना कोणाचेच पाया पडण्याची गरज पडत नाही. स्वामी सर्व काही त्यांना न मागता देत असतात. श्री स्वामी समर्थ.